मी कोर्टासमोर गेलो कोर्टाला विनंती केली की, की मला मीटिंगला जायचं आहे मी आजच्या दिवस मला परवानगी द्या आणि इथं एक सुद्धा चेअरमन नाही एमडी सोडून नाही द्या एमडीला काय अधिकारच नाही पहिला ही मीटिंग स्थगित करा दुसरी तारीख सांगा आणि नाही नाही आलं तर जोड्या आलेले काय म्हणा काय गंमत चाल मला सांगा की पंधरा तारखेला कारखाने सुरू झाले आज तारीख नऊ आहे चौदा दिवसाच्या आत व्यापार बी द्यायची होती जाबी दिली नाही त्यांना तुम्ही काय कारवाई करणार आहे काय कारवाई करणार तुम्ही त्याच्यावर घरवणी काय एफ आर पी कुठे काय सांगा मला उत्तर द्यायचं प्रशासनाचा पण जाहीर निषेध आणि कामगारांचा सुद्धा जाहीर निषेध मला सांगत होता या ठिकाणी या सन्मानचं मला उत्तर द्या कलेक्टर ऑफिसर एका ब्रिटिश आमदार एका ब्रिटिश आणि ब्रिटिश आणि कलेक्टर उंचावर बसायचं बाकीच्या देशाला स्वातंत्र्य म्हणून अष्ट्याहत्तर वर्षे पूर्ण झाले कलेक्टर बिलेक्टर हे जनतेचे सेवक आहेत